वस्तू आपल्याला लागत नाही आणि त्याच्यामध्ये हा साप इथे वर चढलाय.
सगळे तोंड काढलं त्यांनी बाहेर.
उंदीर वगैरे खाण्यासाठी आला असावा घराच्या बाजूला.
नाही नाही नाही.
नाही ना? घरात आहे ना?
तुम्हाला दाखवतो, आम्ही मागत होते.
हा,
घर आहे बघू.
इथं लावलाय ना, इथं टॉर्च आहे ना,
गॅसच्या खाली.
हा, ते गॅसची शेगडी आहे, त्याच्याच खाली आहे.
इथे इथंच आहे खाली, हालतोय.
तो हलतो दिसतो.
चेक करा तुम्ही, त्या शेगडी खालीच येतो.
शेगडी खाली.
हा, त्या शेगडी खालीच आहे बघा तिथं.
हा, चाललाय, पुढे पुढे चाललाय.
सगळ्यांनी मागे
ते म्हणले नका लावू, खालीच आहे तिथं, हाताखालीच आहे.
नाही तरी हा, खाली खाली खाली, खालून खालून, हा तिथंच तिथंच तिथंच.
कवडे नाही काहीतरी तस्करी. हे काय तस्करी. इथं तोंड दिसलं का? इथं जाळीमुळे दिसेना. हा साप.
नाग नाही ना देव?
हा.
नाग नाही ना?
नाग नाही, नाग नाही. इकडून येतं का? तर मित्रांनो, घर आहे इथं बघा, इथं भिंत आहे मोठी. तर काही सामान ठेवलंय ज्या वस्तू आपल्याला लागत नाही आणि त्याच्यामध्ये हा साप इथे वर चढलाय.
सगळे तोंड काढलं त्यांनी बाहेर.
उंदीर वगैरे खाण्यासाठी आला असावा घराच्या बाजूला. तर ना त्याला रेस्क्यू करायचंय, पण त्याला काय झालंय, पकडायला गेलं की तो, अरे ह्याला तुम्ही काही मारलं वगैरे होतं का दादा?
त्यांना बॉक्सच देईन काय सर. नाही नाही नाही.
नाही ना? हो राजा, हो राजा, राजा, थांब. नाही नाही, ते काहीतरी लाल लागलं होतं त्याला, मला वाटलं रक्तच आहे म्हणून तुम्हाला तसं बोलले मी.
चांगलं आहे ना, ये ना.
काय लागलं चावत.
चावत नाही ना देव का चावतो? या कोणाला घ्यायच्या हातात?
चल चल चल.
कोणाला घ्यायच्या हातात त्यांनी घ्या.
राम.
तुम्हाला आधी कोणता साप वाटला होता?
अजून नाही सापडला हात.
नाही नाही, आधी कोणतं नाव काय वाटलं तुम्हाला? कोणता साप आहे? नाग?
नाही नाही, आम्हाला नाही वाटलं, पण त्याच्या बघितल्यावर म्हणलं नाग नाहीये.
हा हा.
पण म्हणलं त्याला डिवचू नका, डिवचल्यावर तो त्रास देईन.
नाही ना, ते एकदम बरोबर केलं दिवस.
त्याच्या अंगावरती हे आहेत ना रेषा.
ह्या ज्या रेषा आहेत ना,
तर
हम्म.
ह्याची ओळख ही अर्ध्यापर्यंतच आहे. पाठीमागे बघा रेषा नाही आहेत, इकडे फक्त प्लेन आहे.
आता त्याला भीती नाही म्हणून ते तुमच्या संगच खेळतोय.
<laughs> हा, त्रास जाणवल्यावर कोणता पण चावणार हो, त्रास जाणवल्यावर चावणार.
त्याला जर कळलं नाही मारत्यात.
त्या पट्ट्या बघून लोकांना असं पण वाटतं की विषारी आहे, पण बिनविषारी एक साप आहे आपल्या बाहेरला. शांत आहे तसं.
हा विषारी आहे ना?
कोणता? नाही नाही नाही, हा विषारी
हा पण विषारी.
विषारी
साप नाही.
फोन उचली जा बाय, कवा पुन्हा आल्यावर बाया.
नाहीये, पण तुम्ही त्रास केला तर मग तो चावणार.
उचलला की फोन तुमचा पहिल्या दोन रिंगातच उचलला ना.
हा ना, मी म्हणलं नाही इथं आलं मी शेव करून ठेवले माझ्या ह्याच्यात.
तिथं भेटला नाही आपल्याला फोन घ्यायला.
तिथं नाही भेटलं, मग JCB आणली.
तिथं हे होतं ना लय बिळा, त्याच्यामुळं बिळांमुळे नाही भेटला तो.
मग काय.